नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो आपल्या Sanglikar Sudip या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सेंद्रिय शेतीच्या दृष्टीने आजचा व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तर आपल्याला आज बायोडायनॅमिक कल्चर काय असते, जे आपल्या देशी गाईच्या अनेक अवयव असतात, अंग ज्यामध्ये मग जार असते किंवा अनेक अशी जे पार्ट आहेत, जी शिंग असतात, त्यांच्यापासून जी खतं तयार होतात त्याला आपण बायोडायनॅमिक असे म्हणतो. तर मित्रांनो, ह्यामध्ये आपण ह्या व्हिडिओमध्ये देशी गायची जार, म्हणजे काही भागात त्याला वार म्हणतात, काही भागात त्याला जार म्हणतात, तर त्यापासून आपण खत तयार करणार आहे, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पण आपल्याला सेंद्रिय खत म्हणजे फक्त जीवामृत, बीजामृत, दशपर्णी अर्क एवढंच माहीत आहे आणि बायोडायनॅमिक संकल्पना कदाचित अजून बऱ्यापैकी शेतकऱ्यांना माहिती नाही. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे बायोडायनॅमिक खत कसं तयार करायचं, आणि तर तुम्हाला त्याचं साहित्य सगळं दाखवतो. हे आहे डिकम्पोजर, जे सांगली येथील हळद संशोधन केंद्र डिग्रज येथे मिळते, 90 रुपये प्रति किलो. आणि हा आहे सेंद्रिय गूळ, जो 50 ते 100 ग्रामपर्यंत घ्यायचा. त्यामध्ये 200 मिली पाणी घेतले आपण. आणि आपल्याला हे ग्लव्ज, ते काम करताना ग्लव्ज असावं यासाठी हे आपण हे ग्लव्ज घालणार आहे. आणि तसंच आपल्याला 10 ते 15 लिटर गोमूत्रही आपल्याला घ्यायचं आहे. करपाचं. तर मित्रांनो, आपण हे गोमूत्र असं कॅनांमध्ये साठवून ठेवलेलं आहे आणि त्यातलं आपल्याला आता बरोबर 10 ते 15 लिटर गोमूत्र घ्यायचं आहे. तर मित्रांनो, यातलं डिकम्पोजर आपल्याला थोडं एक मूठभर डिकम्पोजर आपल्याला या पाण्यामध्ये घालायचे, 200 मिली पाण्यामध्ये. आणि यामध्ये हा गूळ घालायचा आहे जेणेकरून हे ॲक्टिव्ह होईल. तर मित्रांनो, ह्यात आता आपण डिकम्पोजर आणि गूळ घातलाय, 100-100 ग्रॅम घातलाय. तर तो आता ह्या मातीच्या मडक्यामध्ये घालायचा. आणि ह्यामध्ये आता आपल्याला देशी गाईची वार ह्यात टाकायची. तर तुम्हाला दाखवतो देशी गाईची वार. तर मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता देशी गाईची वार.
होय. तर मित्रांनो, या वारेला 60 ते 65 गाठी असतात, ज्या गाठी पिल्लाला प्रोटीन पुरवत असतात गाय आईच्या पोटामध्ये. कर चालू. तरी मित्रांनो, ह्यात आता आपण गोमूत्र ओतता लागलोय. आणि मी दररोज काठीच्या साहाय्याने क्लॉकवाईज हलवायचं, जेणेकरून हे वार विरघळेल, डिकम्पोजर त्याचं त्याचं काम करतील व्यवस्थित. तर आता हे मित्रांनो आपण झाकून ठेवायचं आणि हे पूर्ण झाल्यावर तुम्हाला दुसरा व्हिडिओ बनवून पाठवतो. धन्यवाद मित्रांनो.